धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, बूथ प्रमुख आणि शिवदूतांच्या माध्यमातून आम्ही शहरामध्ये ही योजना लागू झाल्यापासून आजपर्यंत तब्बल 65,000 फॉर्म आणि माहिती वाटप, फॉर्म आणि माहितीचं पत्रकाचं वाटप केलेलं आहे. 1 लाख महिला भगिनींपर्यंत हे फॉर्म वाटपाचं आमचं उद्दिष्ट आहे आणि उद्यापासून शहराच्या प्रत्येक भागामध्ये आम्ही दोन दोन तीन तीन कॅम्प राबवून साधारण 15 ते 16 कॅम्प उद्यापासून आमचे सुरू होत आहेत. ऑनलाईन फॉर्म आम्ही भरून घेणार आहेत आणि 1 लाखापेक्षा जास्त महिला आल्या तरी त्यांना ऑनलाईन फॉर्म भरून हा लाभ मिळवून देण्याचं उद्दिष्ट शिवसेनेचं आहे. जर याच्यानंतर गर्दी पडत असली आणि जर जास्त कॅम्पची गरज असली तर अजून आम्ही कॅम्प वाढवू शिवसैनिकांच्या माध्यमातून, शिवदूतांच्या माध्यमातून आणि बूथ प्रमुखांच्या माध्यमातून. या शहरातली एकही महिला आमची मुख्यमंत्री साहेबांनी घोषित केलेली लाडकी बहीण वंचित राहू नये यासाठी शिवसेना
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.